नमस्कार, आपण पाहता संघर्ष न्यूज चॅनल. रयत वाहतूक संघटनेच्या सर्वसाधारण वार्षिक सभा आज कल्याण येथे पार पडली. संघटनेचे अध्यक्ष राहुल वारे व अंबरनाथ तालुका अध्यक्ष आशिष देशपांडे यांच्यासह वाहतूक संघटनेचे पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या कार्यक्रम दरम्यान अंबरनाथ शहरातील सभासदांची नियुक्ती करून सन्मानपत्रक देण्यात आले. त्यामध्ये प्रशांत भोयर, संजय पवार, अमोल एतनबोने, मोहन साबळे, किरण नायर, सुनील सकट, वीरेंद्र प्रताप यादव. याच कार्यक्रमात अंबरनाथ शहर अध्यक्ष आशिष देशपांडे यांनी सभासदांना मार्गदर्शन केले.
जर का त्याला सहकार्य केलं नाही तर त्या अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये तो पत्रावर करतो, दुसरं पत्रावर नाही तर रेकॉर्डिंग चालू करून त्याची बदनामी पण करतो फेसबुकवरती. मंत्रालयापासून आयुक्त अधिकाऱ्यापासून ठाणा डी सी पी असो, तहसीलदार असो किंवा कमिशनर साहेब सुद्धा, सर्वांपर्यंत आशिष देशपांडेचा पत्र होत असतो. आर टी ओला सुद्धा मी धारव धरलेला आहे. जर तुम्ही नल्ला गाड्या कारवाई करत नसाल तर तुम्हाला सुद्धा मी सोडणार नाही. आज अशा अनेक घटना घडलेल्या आहेत की एकाच गाडीच्या दोन नंबरच्या गाड्या झालेल्या आहेत, मी पकडून दिलेल्या आहेत, पेपरला बातमी लावलेली आहे. या गोष्टी लक्षात ठेवा. रिक्षा चालकांना तुम्हाला जर दिसत असेल ना एखाद्या नंबरची दोन रिक्षा चालतायत, तुम्ही मला फोन करा, मी त्या गाडीवाल्याला ताबा करेल, तो पर्यंत कोण त्याला शोधून काढेल. कारण माझं कार्य हे गेले अनेक वर्षापासून सगळ्यांना माहिती आहे. मी माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून सुद्धा कामं करतो, एक न्यूज रिपोर्टर सुद्धा आहे. तर या माध्यमातून मी प्रत्येक रिक्षाचालकाला जे काही मदत लागेल, मदत लागेल, मला अनेक लोक कल्याण पण फोन करतात, पण मला हद्द आहे आता. आणि हद्दीप्रमाणे आता मी अंबरनाथ तालुका अध्यक्ष सांगतो, कारण मी ठाणे जिल्हा अध्यक्ष नाही आहे. साहेबांना सुद्धा मी बोललेलो आहे की जर माझ्या वरच्या पदावर असतो तर मी कल्याणला सुद्धा लक्ष घातलं असतं, परंतु हरकत नाही, तुम्ही आदराची फोन करा, तरी सुद्धा देशपांडे तुमच्यासाठी सहकार्य करेल. एवढं बोलून माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. रयत वाहतूक संघटनेचा, रयत वाहतूक संघटनेचा. Thank you. Wait, wait.